फॅमिली, हे बघा, दत्त महाराजचं मंदिर आहे. दत्त महाराजचं मंदिर आहे. हे घर आहे त्यांचं. त्यांनी घरात मंदिर बांधलं आहे. दिसते का तुम्हाला? घरात मंदिर बांधलेलं आहे. बंगला आहे हा. हा बघा, इकडं कुश कुत कुत्र्यांचं हॉस्टेल आहे हे आणि हे फार्म हाऊस आहे ह्या. कोणते गेस्ट आले की त्यांना बसायसाठी केलं ते. इथं खूप छान जागा आहे. आम्ही राहतो तिथं. बघा, कसलं हिरवं आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवते माझं हे. आणि इकडं पण रोड आहे. इथं खूप खूप बंगले आहेत बघा. बहु खूप सारे बंगले आहेत. खूप सारे बंगले आहेत इकडं. आणि मी चालली ब्लड टेस्ट टेस्ट करायला. <clears throat> Blood taste करायला चालली. इकडलं बघा कसला आहे, कसला डोंगर आहे. आम्ही डोंगरात राहतो बघा. आणि हा डोंगरातला भाग बघा. मला डोंगरावरची राणी म्हणतात आमचे नातेवाईक. कळलं? हे बघा, इकडे घरं आहेत. सगळे वॉचमन लोकांचे घरं आहेत इकडं. आणि मी एकटीच चालली रस्त्याने. बघा, किती पैदल जावं लागते हो आम्हाला खाली. मी आज गाडीनं जात नाही आहे. जरा कधीच नाही फिरत मी, पण आता मी जॉगिंग करत जाईल. तुमचा सपोर्ट असल्यावर तुम्ही मला लाईक कमेंटमध्ये सांगा की ताई, खरंच तुम्ही जॉगिंग करत जावा. असला दम मी भरतो हो, मला काय करावं? माझे हातपाय दुखतात खूप चालून, म्हणून मला शुगर आहे, म्हणून मला काही बरोबर बोलता येत नाही, तरी इग्नोर करा तुम्ही. बघा, आमच्या इकडला किती परिसर छान आहे. रोडवर कोणीच नाही आहे. मी एकटीच चालत आहे इकडून. डोंगरातून आली मी. बघा, तरी तुम्ही मला सपोर्ट करा हो YouTube family, my sweet family. बघा तुम्ही सगळेच.